नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकतात. मेल नर्सिंग संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळत नाही. 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी पास झाले, त्यांचा नोकरीचा प्रश्न व आरोग्याचा प्रश्न व शिक्षणाचा प्रश्न हा मोठा आहे. आपण नेमकं जाणून घेऊया आज या ठिकाणी ते निवेदन देण्यासाठी का आले. आता काय सांगणार, 1 लाखपेक्षा जास्त विद्यार्थी पास झाले, तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की आत्ता गेल्या 11 जुलै रोजी जो महाराष्ट्र शासनाने राजपत्रक जाहीर केलेला आहे, त्या सरळ भरतीमध्ये त्यांनी सांगितलं आहे की एक नियम लागू केलेला आहे की 80% महिला व 20% पुरुष हे पुढच्या भरतीपासून आम्ही लागू करू. म्हणजे ते एक प्रकारे लिंगभेद झाला, जो पुरुष परिचारकांवर एक प्रकारेचा मोठा अन्याय आहे. तर या पहिले जेवढ्या पण भरती झाल्या DMR नुसार, तर त्यांच्यामध्ये असा काही कायदा नव्हता ज्याच्यामुळे आम्हाला काही अन्याय होत नव्हता आणि त्याच्यामुळे महिलांवर पण काही अन्याय नव्हता. तर याच्या पुढे आता ते एक नियम लागू करणार आहेत असं त्यांनी राजपत्रकमध्ये सांगितलं आहे. तर आम्हाला जाहीर
त्यांनी असं सांगितलं की राजपत्रकमध्ये नियम लागू करण्यात आला. आपण देखील जाणून घेऊया. सर, आपण काय सांगणार? आपण एक राजकीय पक्षाकडनं येतात, यांच्यावर अशा पद्धतीचा अन्याय झाला, काय सांगणार आपली भूमिका?
मेल नर्सेस संघटनेवरती महाराष्ट्र राज्य सरकारने जो अन्याय करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तो प्रयत्न आम्ही आमच्या राजकीय पक्षाच्या वतीने तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा जो GR Maharashtra सरकारने काढलेला आहे, तो GR जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या मेल नर्सेसच्या संघटनेला संपूर्ण पाठिंबा राहील. वेळोवेळी त्या मेल नर्सेसला या GR रद्द करण्यासाठी वेळोवेळी आम्हाला आंदोलन करण्याची पाळी आली, अन्यथा जेलीत जाण्याची वेळ आली तरी आम्ही जेलीत जाऊ, परंतु यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आंदोलनात सहभागी आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना न्याय मिळत नाही त्यापर्यंत आम्ही आंदोलनामध्ये सक्रिय राहू. हे तुम्ही बघू शकता 80+20, हे देखील आपण जाणून घ्या. नेमकं 80+20 म्हणजे काय?
80% महिलांचा समावेश करणार आहे भरतीसाठी, नर्सेसच्या भरतीसाठी, आणि 20% पुरुषांचा समावेश करणार आहे.
तुम्ही या संदर्भात पत्रव्यवहार केला होता का राज्य शासनाला म्हणा व ज्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांना याविषयी पत्रव्यवहार केला आहे?
हा, प्रत्येक जिल्ह्यातनं निवेदन पत्र जात आहेत. तसेच आपले निलेश लंके साहेबांनी पण त्यांना स्वतःहून एक पत्र जाहीर केले, त्यांचं निवेदन दिले स्वतःहून. आतापर्यंत जे आपले वैद्यकीय मंत्री आहेत हसन मुश्रीफ साहेब यांच्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे.
आणि आम्ही पण इथं निवेदन दिलेले आहेत, पालकमंत्र्यांना पण निवेदन दिले आहे, तसे आमदारांना पण निवेदन दिले गेले आहे.
महिलांच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल? जर 20% महिला असेल तर निम्मे निम्मे झाली पाहिजे का काय काय म्हणतात?
आम्हाला 50-50% पाहिजे. हो.
आता हल्ली कधी भरती आहे? भरती कधी?
या लास्ट वीक मध्ये नाही तर पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात भरती पडू शकते. त्यामुळेच आम्ही हा तीव्र आंदोलन केलेलं आहे आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. कारण लाख लाख रुपये, 2-2 लाख रुपये पोरं भरून शिकत असतात, ते पासआउट झाल्यानंतर त्यांच्या नोकरीचं काय? त्यांनी एवढे पैसे खर्च केले, त्यांना कुठेतरी त्याचा परतावा मिळायला हवा. 20% मेल म्हणजे 1 लाख, 1 लाखाच्या वरती आमचे मेल परिचारक आहे. त्यांना जर 20 टक्क्यामध्ये सामावून घ्यायचं ठरल्यास कितीतरी जागा येतील आम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातून आणि किती लोक सरकारी नोकरीपासून वंचित राहतील, मुलांवर घराच्या जबाबदाऱ्या राहतात, सर्व काही राहतं. या 20 टक्केमध्ये काय काय पूर्ण होणार आहे, तुम्हीच सांगावं.
तुम्ही बघू शकतात, लाखोपेक्षा जास्त शिक्षणाला खर्च येतो आणि 20च% मुलं जर भरत असेल तर यांच्यावर अन्याय झाला असं देखील यांचं म्हणणं आहे. सर, आपली प्रतिक्रिया असेल, जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपली भूमिका काय असेल शेवट?
न्याय मिळाला नाही तर आम्हाला एक तीव्र वातावरण तयार करावं लागेल. आम्ही सगळे नर्सेस हे निषेध करतो आणि मेन गोष्ट आम्हाला हेच कळत नाही, हे सरकारला झालं काय? पहिले महिलांसाठी 50% त्यांनी बसेस फ्री केल्या, एज्युकेशन फ्री केलं. आम्हाला फक्त हे DMAR हे एक असं साधन उपलब्ध होतं की जिथे आम्ही गव्हर्नमेंटला किंवा कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये आम्ही आमच्या नोकरीचं स्थान मानू शकतो बा असं. DHS ही जी पहिली एक्झाम होती, याच्यामध्ये 90 आणि 10चा रेशो आहे, 90% फिमेल आणि 10% मेल असा हा आहे. आणि DMAR मध्ये 50-50% होता. आम्हाला अगोदर काही प्रॉब्लेम नव्हता, पण 80-20 केल्यामुळे हे आम्हाला खरं तर एक संकटच आलंय आमच्या मनावर. काय करावं हेच समजत नाही झालंय.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी लाखोपेक्षा जास्त विद्यार्थी पास झाले आणि त्यांना जर न्याय मिळाला नाही तर रस्त्याची लढाई देखील करण्यास तयार आहे. आई वडील त्यांच्यावर लाखो रुपये खर्च करतात आणि नोकऱ्या जर नसतील तर या शासनाला झालं काय, हे देखील हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. हे विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करताय, शासनाला या ठिकाणी जाग येईल का हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे आणि समांतर न्याय मिळाला पाहिजे हे देखील त्यांची भूमिका आहे. महिला असेल त्यांना देखील तेवढाच न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला देखील न्याय मिळाला पाहिजे, पण आमच्यासोबत भेदभाव होतोय असं देखील यावेळेस त्यांची प्रतिक्रिया आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, सजानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.